आणि रंजिता चाललेली आहे. आता वाजले आहेत दुपारचे तीन.
जय सद्गुरू.
आणि रंजिता तू कुठे चालले? बेलापूरला ना?
बेलापूरला.
उद्या मी येतो ठाण्याला.
हां,
आज काम आहे थोडं, त्याच्यामुळे आज नाही जात आहे मी त्यांच्यासोबत. आणि उद्या मी येतो अकरा वाजेपर्यंत ठाण्याला.
Okay boss.
सावकाश जा, सावकाश या.
मी आणि जोडीला वांगा फक्त आम्ही दोघं येणार आहोत, बाकी सगळे चालले आहेत.
बाकी सगळे मला
आणि आज विजाताईंच्या घरी मुक्काम आहे बहुतेक.
बहुतेक, not sure.
बघूया काय होईल ते तुम्हाला कळेलच.
कुठे विजयताई?
ती आपल्या सोहळ्या आनंदाच्या मध्ये होती ना, विजया शिंदे, त्यांच्याकडे.
बाय.
बाय.
Bye bye. Sari बघू.
जुनी साडी आहे.
आणि मंडळी तुम्ही कमेंट करून विचारता साडीची किंमत सांगा कुठून घेतली, तर मला माहिती नसते, कारण ही साडी तिच्या घेते.
आणि माझं असं होतं की मला जिथून पण आवडतं तिथून मी घेते, असं काही फिक्स नसतं कुठून तिथूनच घ्यायचं तिथून घ्यायचे. हां, आणि जर कोणत्या ताईंकडनं घेतलेलं असेल ज्यांचा ऑनलाईन बिझनेस असतो ते त्या तुम्हाला मी सांगतेच असं.
चला या तुम्ही, उद्या भेटू आपण ठाण्याला. ओके चल, okay bye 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 bye.
Okay sir, bye.
चलो ओवी येईल आता अर्ध्या तासामध्ये, मग आपण भेटूया ओवी आल्यावर.
हो, सव्वा तीन झाले, आता जायला लागेल आणायला.
Good morning. ओवी कुठे गेली?
उभी गेली.
ही कोण आहे? पुतळा आहे का?
हो.
आले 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 आले. कोण आहे कोण आहे कोण आहे?
तेच करते. हा.
नाही, थंडी वाजते.
Good morning Sonu, मी चाललो, Bye bye.
Good morning. Bye bye.
तू पण जा शाळेत, मी पण चाललो माझ्या शाळेत.
एवढ्या लवकर
मी पण शाळेत चाललो.
काय चालला?
हम्म.
पणजीला एवढ्याशा टायमात कशा पोहोचली?
पडघ्याला शाळा असते ना आमची. Bye bye.
Bye bye.
आणि थंडी भयंकर आहे आमच्या इथे, भारी थंडी पडली आहे, भारी एकदम.
पण मला स्वेटर नाही दिला अजून सोडलंय.
स्वेटर मिळेल, मी सांगतो शाळेमध्ये हा द्यायला जॅकेट. तर मी आणि सुनील आता चाललोय ठाण्याला, आणि जे जे होईल रस्त्यात ते तुम्हाला दाखवेनच. चला बस बस. Good morning.
Good morning.
काय म्हणतो मग, प्रथा कधी येणार?
प्रथा आज येऊन जाईल.
आज येऊन जाईल, चांगली गोष्ट आहे.
यास.
चल, म्हणजे आम्ही येईपर्यंत प्रथा आलेली असेल.
संध्याकाळी प्रथा होऊन जाईल. आले असेल.
ठीक.
झोपले पण नसेल ती, झोपली पण नसेल.
आणि आता पावणे नऊ झाल्यात, तिकीट काढायचं आहे, पटापट चल.
आणि आम्ही पोचलेलो आहोत. हा बघा, सकाळच्या भाजीवाले अजून पण आहेत. प्रतीक, ओवीला शाळेत सोड. हा, चल निघू आम्ही, येऊ लवकरच.
Yes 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 yes.
चल प्रतीक, बाय. चल सुनील. गर्दी बघा तिकीट काउंटरला किती आहे. बापरे बाप. डबे मोजायचे का तू? गाडीचे डबे मोजायचे का मालगाडीचे? संपली. तर हे आहे पालघर स्टेशन. आणि आज वार कुठला आहे? बुधवार. आज बुधवार आहे. हे बघा, मना केलंय ट्रॅकवरती चढू नका, उतरू नका, कोणी ऐकणार नाही. हे बघा किती लोक क्रॉस करून चढतात. चुकीचं आहे ना? काय रे सुनील, बघ ना, गाडी तर येणारच आहे ना आता.
काय झाला, इथून गाडी आली तर काय करणार?
हे बघ गाडी, हे बघ इथून पण गाडी आली.
गाडी आली आली का?
हे बघा, हे समोरून लोकल आली आणि इथून अजून क्रॉस करतायत. तर ब्रिज एवढे बांधले आहेत, लिफ्ट आहे, एलिव्हेटर सगळं आहे. कृपया ट्रॅक क्रॉस करू नका. रेडी, चलो. हा पोहोचलो बाबा. सुनील, फर्स्ट क्लास मध्ये बसायला जागा नाही मिळाली. बोल,
उभा राहूनच आलो.
आज बेकार हालत.
गर्दी पण भरपूर आहे.
दीड तास बघा गर्दी बघा, हे बघा गर्दी, दीड तास उभा राहून आलो. येस, मी मजेत. हाय.
मी पण मजेत. तुमचा अजून शो झालेला ना इकडे आपल्याकडे बोईसरला पदराम बघला, तिकडे होतो मी, तुम्ही भेटलेले मला.
हा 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 <laughs> येस.
एक फोटो काढू.
Thank you. चलो. आणि आणि आज आम्ही आता बसनी जाणार आहोत ठाण्याला, कारण दादरला जायचं परत ठाण्याला लोकल बदलायची खूप वेळ जाईल. म्हटलं चला ठाण्याला डायरेक्ट बसनी जाऊया. चल बस स्टॉपवर जाऊया डायरेक्ट. आणि गर्दी बघ, गर्दी बघ ना, बाप रे बाप. हा बघ बस डेपो समोरच आहे ना, पुढे बस बोलले ते. आणि हा बघा रेल्वेचा डब्बा, हे आहे हल्दीरामचं आउटलेट. भारी बनवलं ना, ट्रेनच्या डब्यामध्ये रेस्टॉरंट चालू केलंय, भारी आहे. स्टेशनच्या बाहेरच आहे, ईस्टला बोरिवली. स्वादिष्ट सफर का आरंभ. आणि आता आपण बस बघूया. आणि लास्ट स्टॉप ठाण्याचा आहे, बघूया बस मिळते का. आज एसी बसनी ट्रॅव्हल करूया. ठाण्याची बस. सुनील, गर्दी का आपला पिच्छा सोडत नाही आज. इथे पण उभंच. धम्माल. हा पोचलो फायनली.
बाहेर येऊन थोडा गरम वाटतंय.
<laughs> थंडगार ना.
हा,
आणि इलेक्ट्रिक बस आहे, चार्जिंग वाली, मस्त आहे ना.
चांगलं एकदम स्मूथ होते, मस्त आहे.
तिकीट दाखव, तिकीट किती घेतला दाखव. तेव्हा मेट्रोचं काम चालू आहे. हा, बोरिवली ते ठाणे आमचे शंभर रुपये झाले, म्हणजे पन्नास रुपये पर हेड. चांगला आहे ना पन्नास रुपयात. टॅक्सी ओला उबर करा, दादरला जा, परत ठाण्याला या. चला वाट बघूया आपल्या टीमची. तहान लागला काहीतरी पिऊया. चल, आमच्या टीमला यायला झालाय उशीर, आम्ही चालत चालत निघालोय आता. जिथे शूटिंग आहे तिथे. सुनील अपडेट करतोय नवलेशला. हा त्याला सांग या मग आरामात, आम्ही चाललो.
हे आहे ब्रह्मांड कॉम्प्लेक्स ठाण्याचा आणि आमची टीम भेटलेली आहे. हाय फॅमिली.
हाय.
सगळे दिसले आता फायनली. आणि नवलेशने आम्हाला चालत पाठवलं आज. मॅनेजर,
हाय.
<laughs> झोप लागली का रे? नाही लागली? नाश्ता छान होता.
मस्त.
चला, शूटिंगला जाऊया आता.
ठीक आहे समोर.
<laughs>
तीन सौ दो सौ जो भी दे दे फटाफट.
घर चला जाएगा. मैं बोला बोल के बोलना है, फटाफट बोल देंगे मैडम, ऐसा बोला मेरे.
चला चल चल, सुरुवात सुरुवात चल, हे शूट का सुरुवात करते. चल मॅडम, चल.
नवलेश पैसा मेरा, मुझे वापस कर.
ला हाँ, आधा मेरा ना सपोर्ट किया ना आधा.
<laughs> आणि आता झाला छोटासा ब्रेक शूटिंगमधून, दोन मिनिटाचा आराम जेवायच्या आधी. काल खूप मजा केली. काय केलंस?
मस्त छान मालवणी पदार्थ होते, छान छान त्याच्यात दाव मारला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मस्त छान छान पाळण्यात बसलो आम्ही, है ना. काल पाळण्यात बसायला खूप मज्जा आली. मंदाताई म्हात्रे या आमदार आहेत नवी मुंबईमधल्या, तर त्यांनी हा सोहळा आयोजित केला होता.
म्हणजे क्रिकेट स्पर्धा होती का?
नाही बाबा, नमो चषक म्हणजे माहिती का, तिथे असं छान जत्रा कशी असते पूर्वी, पूर्वी म्हणजे आताही असते कुठे, छान छान खेळणे पाळणे असते ते, खाऊचे स्टॉल होते, शॉपिंगचे स्टॉल होते असे वेगवेगळे.
हम्म.
आणि महिलांचे तिथे कार्यक्रम ठेवले होते त्यांनी. तर महिलांचा कार्यक्रम काल होता, त्याला मी गेले होते. असं लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन ठेवले होते.
कुठे होतं हे?
कुठे रे? सानपाडा नाही, बेलापूर. हा बेलापूर.
बेलापूरला.
हां,
मग रात्री झोपायला कुठे?
खूप रात्री लेट झाला. त्यानंतर मग एका भाऊंना भेटायचं होतं. त्यांचं काय काय होतं, भेळपुरीचं ना, सागर सागर त्यांना भेटायचं होतं, मराठी भेळवाला.
मराठी भेळवाला. अच्छा.
आणि कधीपासून सांगितलं की रंजिताताई भेटायचंय भेटायचंय, म्हटलं की चला आपण अनायसे आलेलो आहोत.
किती वाजता पोहोचली
कुठे?
त्याच्याकडे, सागरकडे?
दहा साडेदहा तिथे वाजले. त्याच्यानंतर आम्ही जेवायला गेलो तिथे अकरा साडे अकरा वाजले आम्हाला जेवायला जायला, आणि जेवून निघायला दोन वाजले.
हम्म. बापरे. मग?
मग आता ते भाऊ ओळखीचे होते ना, त्यांनी अकरा वाजता हॉटेल बंद करतात ते, पण मंदार होता ना आमच्यासोबत, तर मग मंदार भाऊंनी सांगितलं की चला ताई मी घेऊन जातो एका हॉटेलला.
हां.
म्हणजे चला जाऊया.
मग जेवल्यानंतर काय?
मग जेवल्यानंतर मग मी माझ्या मैत्रिणीकडे गेली, विजया आहे, विजया शिंदे, ठाण्याला राहते. मग तिने मला सांगितलेलं होतं फोन करून, कुठेही जायचं नाही, कुठेही राहायचं नाही, फक्त माझ्या घरीच राहायचं.
मग तुम्ही कुठे होते?
आम्ही हॉटेल शोधत होतो.
आणि खूप मजा झाली.
मी बोललो की एवढं माणसं आहे तर जाणं चुकीचं आहे ना रात्रीचं. मॅडम ठीक आहे, मॅडम जाऊ शकते कारण मैत्रीण आहे. आम्ही हॉटेल शोधत होतो तोपर्यंत खाली आले मॅडम. विजयाताई कुठे चाललंय, कुठे चाललंय हॉटेलमध्ये?
हां.
नाही नाही नाही, इकडेच थांबायचं आहे आपलाच घर आहे
मग सगळ्यांना ऍडजस्ट केला?
मग सगळ्यांना खूप कसं तरी वाटलं आम्हाला ऍक्च्युली.
सगळं.
त्याच्यामुळे आम्ही हॉटेल शोधत होतो, कारण की एवढे सगळेजणच ऍडजस्ट होणार.
सकाळी मग नाश्त्याला काय होतं?
नाश्त्याला छान विजयाने मस्त मिसळ बनवली होती.
होय.
मिसळ, ऑमलेट, अजून काय होतं, समोसा.
समोसा समोसा.
काय बापरे.
समोसा इकडचा ठाण्यातला फेमस समोसा.
विजयताई, याद रखूंगा मैं, मेरे सिवा मिसल खिला दी सबको.
हा, मी राहिलो फक्त मिसळ खायचा.
मी तुला बोलली पण रोहन दादाची फेवरेट आहे मिसळ.
काल तुला माहिती आहे दुपारी नवलेशने डबा आणला होता, त्याला बोललो डबा ठेव आपण मिसळ खाऊन येऊ. आम्ही दुपारी दुपारी तुला मिसळ खाऊन आलो. हा, एवढी मला मिसळ आवडते आणि स्पेशल काही जागेची, सगळीकडची नाही आवडत, पण मामलेदारची आता ट्राय करायची आहे. ठाण्याला आलोच ना, मामलेदारची मिसळ, गजाननचा वडापाव आज ट्राय केले पाहिजे, है ना. ठाणेकरांनो लिजंडरी प्लेस आहे ते. मामलेदार मिसळ झाली किंवा गजानन वडापाव झाला किंवा क्रिवा स्टेशनचा वडापावचं नाव काय, कुंजविहार, कुंजविहारचा वडापाव झाला, एक नंबर.
लिजंडरी प्लेस, येस. कुंज विहार,
अजून काय असतील स्पॉट ठाण्याचे तर सांगा कमेंट करून तुमचे आवडते खाण्याचे.
म्हात्रे वडापाव.
म्हात्रे वडापाव पण चांगला फेमस आहे. अजून काय असतील तर कमेंट करून सांगा. आणि एक महत्त्वाचा कमेंट करतायत काही जण की सोहळा आनंदाचा दोन हजार तेवीस बोईसर ह्याच्या विनर्सची गिफ्ट का नाही अजून आली वगैरे, तर थोडे बिझी आहेत. उद्या किंवा परवा, मोस्ट प्रॉबेबली परवा पॅक करू आम्ही आणि तुम्हाला पुढच्या आठवड्यात शंभर टक्के मिळून जातील तुमची गिफ्ट्स. तर जे पाचही विनर आहेत थोडासा इंतजार पाच सहा दिवसाचा आणि गिफ्ट तुमच्या घरी येऊन जाईल. आणि नाही आला तर नवलेशला पकडा, जिम्मेदारी नवलेशची.
<laughs>
मीच घेऊन येतो.
<laughs> तूच जा सगळ्यांकडे घेऊन, तुला तर असे पण सगळेच ओळखतात. तर मंडळी बस आजच्यासाठी इतकाच छोटासा व्लॉग आहे, कारण काम पण आज खूप आहे, खूप ठिकाणी जायचं आहे, फिरायचं आहे आणि शूटिंग करायची आहे वगैरे. हा बघा रंजिताचा ड्रेस बघून घ्या, असं व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला. हा कुठून घेतला आज?
आम्ही ठाण्याच्या मॉलमधून घेतलेला, विवियानामधून घेतलेला.
ठाण्याच्या मॉलमधून, विव्यानामधून घेतला.
शॉपचं नाव एक्झॅक्ट नाही.
आणि उद्या सकाळी व्हिडिओ येणार आहे, रेडी आहे. तर म्हटलं कशाला एक दिवसाचा इंतजार करायचा, उद्या बघून घ्या तुम्ही. नवऱ्याने बायकोची इच्छा पूर्ण करायला एक हॉटेल चालू केलं, ते पण मराठी महाराष्ट्रीयन हॉटेल नाही.
मला पण इच्छा आहे की तू माझ्यासाठी हॉटेल चालू करावं.
नाही, पहिला त्या भाऊंचं बोलतो, मग तुझ्यावर येतो.
अच्छा ठीक आहे.
हो, तर त्या भाऊंनी महा महाराष्ट्रीयन नाही काहीतरी वेगळं चालू केलं, बायकोची इच्छा, बायकोचं स्वप्न पूर्ण करायला.
<laughs>
ते तुम्ही उद्या सकाळी नऊ वाजता बघा, व्हिडिओ रेडी आहे, अपलोड करून आलेलो आहे मी, तर सकाळी तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळणारच आहे.
नक्की बघा मैत्रिणींनो आणि सांगा मंडळींनो बरं का, मित्र मैत्रिणींनो सगळेजण आहेत बरं का, तर कमेंट करून नक्की कळवा.
आणि आणि तुला कुठलं हॉटेल पाहिजे?
मला पण एक असं छानसं जे माझा आवडता एखादा पदार्थ असेल त्याचं चालू करायचं.
तुला काय आवडते? पुर पुरणपोळी आणि मोदक,
हां, मला प्रॉन्स पण आवडते.
प्रॉन्स पण आवडतो. तर रंजिताचं स्वप्न पूर्ण होईल ना होईल मला माहिती नाही, प्रयत्न तो करत राहूया, भविष्यात कदाचित हे पण होईल. आज सकाळचा व्लॉग जी ताईंकडे गेली होती गृहप्रवेशसाठी, तुम्हाला खूप आवडला, खूप कमेंट येत आहेत. आणि तुमच्या पण घरी काय असेल, कुठल्याही समाजाचे असो, कुठल्याही धर्माचे असो, असं काही नाही आहे, तुम्ही सांगा. जर आम्हाला शक्य असेल, रंजिताला शक्य असेल तर ती नक्की येईल तुमच्याकडे.
जवळपास असेल तर नक्की येईल, लांबचं असलं तर
कुठेही अस हा जवळपास असेल तर नक्की सांगा, कारण की लांबचं येणं शक्य नाही आहे, पण जवळपास असेल तर आम्ही नक्कीच येऊ. जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि खूप जणांनी ना कालचा व्हिडिओ पाहिला नाही. रोहन्स ब्लॉगवर आपल्या चॅनलवर काल चार वाजता व्हिडिओ आला होता जय श्रीरामचा, म्हणजे ओवीला राम म्हणून रंजिता घेऊन गेली होती राम मंदिरमध्ये. तर बघितला नसेल तर बघून घ्या, व्हिडिओ खूप छान आहे. ओवी इतकी गोंडस दिसते, खूप छान.
गोंडस बाळ दिसते माझं, गोंडस बाळ.
हा बघा. आणि उद्या सकाळी नऊचा व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या आमच्याकडे काही पाहुणे येणार आहेत. पाहुणे कोण असतील तुम्ही गेस करा, कमेंट करून सांगा कोण पाहुणे येतील.
हा हा कोण पाहुणे येत आहेत आमच्या घरी की गेस करून सांगा की आमच्या घरी कोण पाहुणे येत असतील.
आणि मागे बोर्ड दिसतो तुम्हाला I love मालवणीचा, म्हणजे काहीतरी मालवणी शूट होते आज, तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल लवकरच. भरपूर व्हिडिओ बघायला मिळणार आहेत खाण्यापिण्याचे, भारी भारी व्हिडिओ, असले असे
या आता फक्त फक्त बघा हैसर काय काय दिसत होते.
असं तोंडाला पाणी सोडणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत क्रेझी फूडी रंजितावर. तर विसरायचं नाही आहे, एक दिवसाआड रोज सकाळी नऊ वाजता किंवा एक दिवसाआड व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला, बरोबर?
होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा. चला गाववाल्यांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपूया.
होय महाराजा.
आणि तुमची गिफ्ट नाही पोचली पुढच्या आठवड्यात तर ह्याला पकडायचं आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे? ह्याला ह्याला हां, भेटूया होत्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
Till then bye.